जय हरी माऊली. साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे दौंडच्या माऊली ग्रुपने वारकऱ्यांसाठी अन्नदानाची सोय केलेली आहे. खरं तर ज्या मार्गावर आपण उभा आहे तो आहे पाटसपासून ते उंडवडी, गवळ्याची उंडवडी या ठिकाणाहून संत तुकोबारायांची पालखी जाते. तुम्ही पाहू शकता हा मार्ग जो आहे या मार्गावर काही ठिकाणी जे वारकरी असतात ज्यां त्यांच्यासाठी खास अन्नदानाची सोय करण्यात आली असते. असाच हा दौंडचा माऊली ग्रुप आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की त्यांनी काय अन्नदानाची सोय केली आहे. काय सांगाल?
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. आज तुकोबारायांची पालखी आ, विठ्ठलाच्या पंढरपूर मार्गे प्रस्थान होत आहे. तर माऊली ग्रुपतर्फे दरवर्षी इथे आ, महाप्रसादाचं नियोजन केले जातं. त्याच्यामुळे भरपूर वारकरी, लाखो वारकरी आ, महाप्रसाद घेण्यासाठी येत असतात.
काय सांगाल?
पाटसपासून ते वासुंद्यापर्यंत हा जो स्पॅन आहे हा फार मोठा स्पॅन आहे. म्हणजे जिथं विसावा घेतात, जेवण करतात, तिथून वारकरी ज्यावेळेस चालत येतात त्यावेळेस ते थकलेले असतात. तर थकलेले असल्यामुळं आपण सुरुवातीला आधी काय केलं, दोन हजार सतरापासून आपण भेळ वाटायचं चालू केलं. आपण म्हणजे भेळ आपण काय केलं की लाईट असतो, वारकरी ते सोबत आपल्याला घेऊ शकतात, हलकं जेवण असतं. मग नंतर तसं करत करत आपण नंतर एक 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 पदार्थ वाढवत गेलो. नंतर आपण जेवणापर्यंत आलो. मग आता आपण काय केलं की एक दालचा राईस ठेवला. दालचा राईस का ठेवला की वारकरी लोकं काय करतात, अ, पंतरवळ्यामध्ये राईस घेतात, त्यांच्या हातात ग्लास असतो, पाण्याची बॉटल असते, ते लोकं मग ग्लासमध्ये दालचा घेतात आणि चालत राहतात, चालत जात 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 ते खात जातात. हे असं नियोजन आपण दरवर्षी करतो. आपण ह्या सर्व खर्चाचं सर आपण कसं करतो, ह्या वर्षी आपल्याला फक्त तहसीलदार आणि बी डी ओ साहेबांनी मदत केली शेड बांधण्यासाठी. हे मी त्यांच्या आमच्या माऊली ग्रुपतर्फे पासून मनापासून आभार मानतो. इतर वेळी आम्ही स्वखर्चाने आमचा हा खर्च असतो हा सगळा.
यावेळेस वारीमध्ये यंग जनरेशन जास्त दिसते, तरुणाईचा उत्साह दिसतोय.
ही तरुणाई आहे, एक आशेची यात्रा आहे जी मो मोदी सर साहेब म्हणा यांनी केलेला तुम्ही रोड बघताय. या रोडचा स्व काही दिवसामध्ये आणखीन ह्याच्या ग्रीनरी होईल, म्हणजे झाडे लावण्याचा मोठा उपक्रम चालू आहे. त्याचप्रमाणे हे माऊली ग्रुप आमचा हा दौंडचा ग्रुप आहे. सकाळी अ, काल दुपारपासून इथे जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या जेवण करत असताना सर्व ज्यांची सोय नाही अशा लोकांना कमी अ, जास्तीत जास्त जेवण, चांगल्या प्रकारे जेवण भेटावे या इच्छेने अ, इथं जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
जय हरी माऊली. दौंड ऋषींच्या पावनभूमीमध्ये सर्व वारकऱ्यांचं स्वागत आहे. हा उपक्रम माऊली ग्रुपतर्फे हा उपक्रम दोन हजार सतरापासून सुरू झालेला आहे. आज चोवीस सालापर्यंत दरवर्षी महाप्रसादाचा कार्यक्रम होत असतो. सुरुवात ही भेळीपासून आम्ही तयार केलेली आहे. इथं यंग जनरेशनपासून वृद्धांपर्यंत सर्व तन मन धनाने माऊलींची सेवा करण्यासाठी इथं आलेले असतात. जय हरी माऊली.
दोन हजार सतरापासून भेळ वाटपापासून म्हणजे भेळीचं अन्नदान करण्यापासून ते आजचा प्रवास हा माऊली ग्रुपचा अन्नदानापर्यंत आहे. टॉक इंडियासाठी रवी देसाई, दौंड.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.